अंधाऱ्या घाटातील सावली. मध्यरात्रीचा प्रवास. रात्रीचे 12 वाजून गेले होते. काळ्या आकाशात काळ्या ढगाचा पसारा आणि सतत येणारा मंद विजेचा कडकडाट. अकोट मेळघाटच्या डोंगररांगा शांत, पण त्या शांततेच्या आत कुठेतरी दडलेले भयानक अस्तित्व जणू कोणाला तरी शोधत होते. नायक समीर पाटील, एक तरुण पत्रकार, आपल्या कारने घाटातून जात होता. त्याला मध्यरात्री मेळघाटात पोचायचे कारण एकच, गेल्या 2 महिन्यात सलग तीन लोक गायब झाले होते आणि ती गायब होणारी ठिकाणे अंधाऱ्या घाट. घाटामध्ये प्रवेश करताच त्याच्या मोबाईलचा सिग्नल गायब झाला. कारचा हेडलाईट दगडावर पडून विचित्र सावल्या तयार होत होत्या. समर जितका पुढे जात होता, तितकी चिडियाची हलकी किरकिर वाढत होती. अचानक कारसमोर पांढऱ्या साडीतील एक बाई उभी धडकी भरत. समरने हार्ड ब्रेक मारला. हृदयाची धडधड वाढली. ती बाई वळून बघते, पण तिचा चेहरा नाही. तिथे फक्त काळसर खोल जागा. समर किंचाळणार तेवढ्यात ती बाई गायब झाली. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला, तरी तो धाडसाने पुढे निघाला. कळसारी गावाचे रहस्य. घाट ओलांडून तो एका छोट्या गावात पोहोचला. ते गाव म्हणजे कळसारी. गावात शांतता. घराच्या बाहेर दिवे विझलेले, कुत्रेसुद्धा भुंकत नव्हती. समीरने गावातील एका म्हाताऱ्याकडे चौकशी केली. म्हातारा म्हणाला, "तू पत्रकार आहेस ना? मग ऐक. या गावात जिवंत माणसापेक्षा मृत लोक जास्त फिरतात. इथे रात्री बाहेर पडू नकोस." समर, "लोक गायब होतात? त्याचं कारण काय?" म्हाताऱ्याने हळूच कुजबुजले, "या गावापासून 3 किलोमीटरवर एक जुनी कळसारीवाडी हवेली आहे. 40 वर्षापासून इथं जे घडलं, त्या दिवसापासून सर्व काही बदललं." समीरची उत्सुकता वाढली. ही कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अशा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.